तीस नोव्हेंबर जी स्थिती रामाने दिली ती म्हणावी आपण भली मंगलात मंगल शुद्धात शुद्ध जाणं एक परमात्म्याचे अनुसंधान हे बीज लावले ज्यांनी धन्य धन्य झाले जनी अचूक प्रयत्न तोच जाणं प्रयत्नात न चुकते अनुसंधान सत्य करावे भगवंताचे अनुसंधान जेने दूर होईल मी पण बाह्य कसाही नटला जगाला भुलविता झाला तरी जोवर नाही चित्त स्थिर कसा पावेल रघुवीर म्हणून शक्यतो राखावे अनुसंधान चित्तात परमात्मा साठवून जाण मीपणाचा नाश भगवंताचे अनुसंधाना शिवाय घडत नाही हा ठेवावा विश्वास श्रीराम कृपा करील खास मी माझे म्हणून सर्व काही करीत जावे परी भगवंतापासून चित्त दूर न करावे मारुती रायाचे घ्यावे दर्शन अभिषेकाने घालावे स्नान त्याच्याच कृपेने राखावे अनुसंधान लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान शक्यतो भगवंताचे राखावे अनुसंधान जो आनंदाचे निधान दूर गेला प्राणी परत येण्याची वेळ ठेवी म्हणी तैसे राहणे आहे जगात मी परमात्म्याचा होण्याचा हेत म्हणून न सोडावे अनुसंधान कशापेक्षाही जास्ती करावे जतन शक्यतो राखावे अनुसंधान त्यात अनुमात्र नसे विघ्न जाण कोणाचेही न दुखवावे अंतःकरण व्यवहार करीत असावा जतन व्यवहारातील मान अपमान हे टाकावे गिळून अखंड राखावे रामाचे अनुसंधान जेणे सदाचरणाकडे लागेल वळण माझे नाते गोते राम हा भाव ठेवून जावे रामास शरण हे ऐका माझे वचन मनाने रामा रामार्पण अनन्य भावे रामार भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती रामा आता करणे नाही उरले जान तुला आलो मी अनन्य शरण ऐसी ठेवा मनाची ठेवन कृपा करिल रघुनंदन आता याहून दुजे लिहिणे काही सत्य सत्य उरले नाही आनंद रूप परमात्मा जाण त्यास व्हावे अनन्य शरण आपले कर्तेपण टाकावे म्हणजे रामाला शरण जाता येते ज्याने धरले भगवंताचे पाय तोच त्याला झाला उपाय मी आता झालो रामाचा त्याला अर्पावी सर्व चिंता मी ज्याचा झालो त्याला माझी काळजी हा ठेवावा भावचित्ती चित्ती माझे हित तो जाणे हे जाणून स्वस्थची राहणे विषय वासना सुटण्यास उपाय जाण आपण जावे रामास शरण जे जे करणे आपले हाती ते करून न झाली शांती आता शरण जावे रघुपती जावे रघुनाथास शरण तोच दुःख करील निवारण एक राम माझा धनी त्याहून दुजे आपले न आणि म्हणी अभिमान रहित जावे रामाला शरण त्यानेच राम होईल आपला जाण आता जगात माझे नाही कोणी एका प्रभु रामा वाचुनी। निर्धार ठेवा म्हणी शरण जावे राघव चरणी। जे जे केले आजवर आपण ते ते रामास करावे अर्पण जे जे होते ते राम करी तेच स्वभावे होय हितकारी म्हणून जी स्थिती रामाने दिली ती मानावी आपण भली गंगेच्या प्रवाहात पडले गंगा नेल तिकडे गेले गंगा जाते योग्य ठिकाणी याचे जाणे सहजासहजे तैसे असावे भगवंताचे स्मरणात राम ठेवील त्यात मानावे हित सर्व जगत जाने जानले मिथ्या हे जाणून शरण जावे रघुनाथा कारण परमात्म्याला जावे शरण याहून दुजा मार्ग न उरला जाण धन्य तो व्यावहारिक जाण जेने केले रामास स्वतःला अर्पण श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार रामा परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेच पाही राम सत्य विन न हाल पान हे सर्व जाणती थोर लहान जय श्रीराम